आज तेवीस जानेवारी शिवसेना प्रमुख हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त तसेच नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त कोपरगाव शहर आणि तालुका शिवसेना ठाकरे गटातील शिवसैनिकांनी बाळासाहेब ठाकरे आणि सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले बाळासाहेब ठाकरे हे केवळ एक राजकीय नेते नव्हते तर महाराष्ट्राच्या अस्मितेचे रक्षक उत्तम व्यंगचित्रकार आणि लाखो लोकांच्या हृदयात स्थान मिळवणारे धगधगते व्यक्तिमत्व होते त्यांनी शिवसेना या पक्षाच्या स्थापनेद्वारे मराठी माणसाच्या हक्कासाठी आवाज उठवला आणि एक मजबूत राजकीय चळवळ उभारली त्यांचे विचार धडाडी आणि परखड नेतृत्व आजही अनेकांना प्रेरणा देत आहे त्यांच्या स्मृतींना वंदन करताना सर्वांनी त्यांची शिकवण आणि विचार पुढे नेण्याचा निर्धार केला यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष भाजप राष्ट्रवादी काँग्रेससह हो अनेक पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते त्यानंतर शिवसैनिकांच्या वतीने कोपरगाव शहरातील मुकबधीर विद्यालय येथे लहान मुलांना मिष्टान्न भोजन वाटप करण्यात आले हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेंना वंदन करून या ठिकाणी खरं पाहिलं तर आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये या ठिकाणी एक मोठ्या श्रद्धेने हिंदू समाज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांना वंदन करण्यासाठी येत आहेत एक आपण पाहिलं आहे की ज्या पद्धतीने की कशा पद्धतीने हिंदूंच्या संदर्भामध्ये जे बाळासाहेब ठाकरे सम साहेबांनी हिंदूंच्याबद्दल जी आस्था व्यक्त केली ही आस्था व्यक्त करत असताना की ज्या शब्दांचे बाण त्यांनी फेकले बऱ्याच वेळेस लोकांना वाटायचं की त्यांनी माघार घेतली पाहिजे पण आयुष्यामध्ये कधीच त्यांनी जे काही शब्द बोलले प्रयोग केले त्यांनी माघार घेतले नाही किंवा माफीसुद्धा मागितली नाही एक कडवा हिंदुत्ववाद पण हिंदुत्ववादामध्ये कधी जातीयवाद कधी त्यांनी त्या ठिकाणी ठेवला नाही ही त्यांची त्या ठिकाणी खासियत होती आणि म्हणून आज आपण पाहतोय हो ज्या वेळेस जे जे प्रश्न उपस्थित झाले असतील त्याची जबाबदारी स्वीकारण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं म्हणून आज आपण पाहतोय की संपूर्ण भारतामध्ये नव्हे तर जगामध्ये कडवे हिंदू आज आपल्याला जे आज उदयास आलेले पाहायला मिळतात त्या आपल्याला पाहायला मिळतो पण त्यासाठी आज त्यांना वंदन करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि त्याचबरोबर नेताजी सुभाषचंद्र बोस यांनासुद्धा आपण नतमस्तक त्या ठिकाणी सगळे झालेलो आहोत खरं पाहिलं तर आज ही दोन्ही मंडळी एक जागतिक लेवलची त्या ठिकाणी मंडळी या ठिकाणी आहे आणि यांचा प्रत्येक गावामध्ये हा उत्सव साजरा त्या ठिकाणी होतोय वंदन त्या ठिकाणी करायला आपण येतोय मला वाटतं की त्यांचा जो संदेश आहे की ते, ते समूळ नष्ट करणं हा त्यांचा खरा मूळ उद्देश होता जसं आपण म्हणतो की आपल्याकडं नाथपंथी होता त्याचबरोबर आपल्याकडं जे आपण पाहिलं की आपले आणि ज्या पद्धतीने की कोणत्याच जाती धर्माला थारा दिला नाही किंवा आपण जसं पंढरपूरला जातो तर त्या ठिकाणी सर्व धर्मातील लोक जा त्या ठिकाणी येतात आणि एकमेकाच्या पाया पडतात कोण कोणत्या जातीचा उच्च आहे कधी त्या ठिकाणी मानलं जात नाही तशाच पद्धतीची भावना मान्य हिंदू विरोध सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी निर्माण केली की कोण कोणत्या जातीचा आहे त्याच्यापेक्षा त्याचं कर्तृत्व काय त्याला त्या ठिकाणी मान देण्याचं काम केलं आणि म्हणून ह्या अशा हिंदू विरोधा सम्राटाला नतमस्तक होऊन माझ्या शब्दाला मी विराम देतो आज आपल्या सर्वांचं दैवत सरसेनापती हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि तसेच थोर स्वातंत्र्य सेनानी सुभाषचंद्रजी बोस यांच्या जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना शिवसेनेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेना काढली आणि दुसऱ्या महायुद्धात त्या आझाद हिंद सेनेने खूप मोठं काम केलं आणि त्याच त्याच्यामुळेच आपल्याला स्वातंत्र्य मिळालं असं आमचं म्हणणं आहे ते तसंच बाळासाहेब ठाकरेंचं पण हेच म्हणणं होतं आणि दुसरं म्हणजे बाळा आझाद हिंद सेना सुभाषचंद्र बोस यांनी स्थापन केली आणि शिवसेनेची स्थापना बाळासाहेब ठाकरेंनी केली दोघांचे उद्देश एकच होते उद्दे एका देशासाठी काम करायचं समाजासाठी काम करायचं आणि जे राजकीय प्रदूषण निर्माण झालेलं आहे त्या राजकीय प्रदूषणामध्ये जे राजकारणात सर्वसामान्य नागरिकांचा सर्वसामान्य माणसाला भरारी द्यायची आता आपण पाहतो रिक्षावाला असेल पांटपरीवाला असेल हातगाडीवाला असेल रिक्षावाला आज मुख्यमंत्री होऊ शकतो आमच्या रिक्षावाला शेवाला आज नगराध्यक्ष होऊ शकतो हे सर सेनापती बाळासाहेब ठाकरेंचीच कमल आहे त्यांना त्रिवार मानस मुजरा करतो आणि दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र हिंदू हृदय सम्राट सरसेनापती आणि आमच्या लाखो शिवसैनिकांचं हृदयस्थान वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे त्याचप्रमाणे जयज्वल देशभक्तीचं एक प्रतीक मानलं गेलेलं नेताजी सुभाषचंद्र बोस यांची आज जयंती आहे आज या दोन्ही महाविभूतींना मी कोपरगाव शहर शिवसेनेच्या वतीनं आणि कोपरगाव शहर तसेच तालुक्यातील सर्व जनतेच्या वतीनं त्यांना अभिवादन करतो खरोखर -कर या दोन्ही देशभक्तांची जितके दिवस आपण आठवण काढतोय तेव्हा तोपर्यंत त्यांचं तेज उजळतच जाते बाळासाहेब ठाकरेंनी हिंदुत्व हो जे शिकवलं ते शिकवलं याचा अर्थ असा की देशावर प्रेम करणारा प्रत्येक नागरिक हा हिंदुत्ववादी आहे आणि तो हिंदुस्थानी आहे त्याच्यामध्ये जा कुठल्याही जाती धर्माला थारा नाही आताच आता आदरणीय दादा असतील किंवा राजाभाऊनी सांगितलं की नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी सांगितलं की मुझे खून दो मी आजादी दूंगा त्याचप्रमाणे बाळासाहेब ठाकरेंची सुद्धा एक वचन होती की देशावर प्रत्येक नागरिकांनी प्रेम करावं हो। त्याच्यावर हक्क दाखवावा त्याच्यासाठी आपण सर्वजण आदरणीय बाळासाहेब ठाकरे असतील आणि नेताजी सुभाषचंद्र बोस असतील यांच्या पावला पाऊल टाकून आपण सर्व जनतेनी देशासाठी सदैव एकजुट राहावं हीच त्यांना खऱ्या अर्थाने आदरांजली राहील मी पुन्हा एकदा या दोन्ही महाविभूतींना खूप खूप अभिवादन करतो आणि आपल्या सर्वांचं स्वागत करतो धन्यवाद हृदय सम्राट सर सेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे त्याचप्रमाणे नेताजी सुभाषचंद्र बोस त्या दोन्ही थोर पुरुषांचे आज जयंती जयंती निमित्त आज कोपरगाव शहरामध्ये शिवसैनिकांनी मोठ्या उत्साहात महामानवांचे जयंती उत्साहात साजरा केली आज या जयंती निमित्त कोपरगाव शहर शिवसेना युवा सेनेच्या वतीने मित्रांना विनम्र अभिवादन करतो हिंदू हृदय सम्राट सरसेनापती सेनापती बाळासाहेब ठाकरे त्याचप्रमाणे ज्यांनी आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपलं सर्वस्व काही अर्पण केले असे सुभाष मानवांच्या जयंतीनिमित्त आज कोपरगाव शहरामध्ये युवासेना शहर युवासेना ग्रामीण शिवसेना आणि शिवसेनेच्या वतीने त्यांना अभिवादन करण्यात आलेलं आहे आजच्या फोर नेत्यांच्या की ज्यांना ज्यांच्या विचारावर अख्खा महाराष्ट्र अख्खा देश अगदी दे हादरून जात होता की ज्यांच्या विचारामुळे आज शिवसेनेला एक चांगले दिवस आलेले आहेत आणि जे निष्ठावंत आहेत ते आजही बाळासाहेबांच्या विचारांबरोबर आहेत आणि अशा महामानवाला अशा नेत्याला आम्ही अभिवादन करतो आणि जय हिंद जय महाराष्ट्र